तुळजापूर तालुक्यातील नंदगाव येथील हवाई मल्लिनाथ महाराज इंग्लिश स्कूल येथे शिवजयंती निमित्त घेण्यात आलेल्या विविध स्पर्धेचे बक्षीस वितरण कार्यक्रम दिनांक बावीस रोजी आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी अवधूत घंटे हे तर प्रमुख पाहुणे म्हणून शिवशंकर तिरगुळे, व्हॉइस ऑफ मीडिया कार्याध्यक्ष हे होते.
फुलं ही सुगंध देऊन जातात, गेलेले क्षण हे आठवणी देऊन जातात, गेलेले क्षण हे आठवणी देऊन जातात.
यावेळी विद्यार्थ्यांना सन्मानपत्र, सन्मानचिन्ह देऊन मान्यवरांच्या हस्ते सन्मानित करण्यात आले.
काही माणसं जगण्याचा सार देऊन जातात, काही माणसं जगण्याचा सार देऊन जातात, तर काही बाहेर असतील आतमध्ये यावेत, आत असतील यावेत.
यावेळी मल्लीनाथ अष्टगे, सामाजिक कार्यकर्ते सिद्धू जमादार, माजी सरपंच गजानन मोरे, दयानंद नरे यांची प्रमुख उपस्थिती होती.
वेळेअभावी आम्ही हा सत्कार संपन्न करत आहोत.
या कार्यक्रमाचे प्रास्ताविक शशिकांत साळुंके तर सूत्रसंचालन मुख्याध्यापिका कलावती पवार यांनी तर आभार रामा जमादार सर यांनी मानले.
जिजाऊनी शिवाजी महाराजांना घडवलं, तसंच तुम्ही छोट्या लक्ष्मीला घडवण्याचा प्रयत्न करत आहात.
यावेळी शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक, विद्यार्थी उपस्थित होते. धन्यवाद.
श्यामच्या आईनं श्यामला घडवलं, त्या पद्धतीनं एवढ्या तर समोर या, आले नसतील तर त्यांचे क्लास टीचर थांबा त्यांच्याजवळ. साळुंके sir.
Name is Swaraj Swankate. My school name is Hawai Mallinath Maharaj Primary to Secondary School, Nandgaon. Respected principal, teachers and my all guests and students. Chhatrapati Shivaji Maharaj was great king and brave warrior. He is born on second nineteen February sixteen thirty in Maharashtra. His father name Shahaji Bhosle. His mother name is Jijau and teacher.
माझे नाव रोहित सुनील पवार, इयत्ता पाचवी. माझ्या शाळेचे नाव हवाई मल्लीनाथ Maharaj primary to secondary school, Nandgaon. आदरणीय व्यासपीठ, व्यासपीठावरील मान्यवर, तसेच संस्थेचे पदाधिकारी अवधूत सर, संस्थेचे अध्यक्ष जमुना मॅडम, तसेच प्रिन्सिपल मॅडम व व्हाईस प्रिन्सिपल मॅडम व ज्ञानाचा भवसागर असणारे सर्व शिक्षक वर्ग, जसेच की आदरणीय साळुंके सर, जमादार सर आणि येथे जमलेल्या सर्व जिजाऊंच्या लेकी आणि सर्वांचे दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जीवन कार्याला नमन करण्यासाठी उपस्थित मावळ्यांनो, मी आपले मनापासून स्वागत करतो. जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे जिथे शिवभक्त उभे राहतात तिथे बंद पडते भल्या भल्यांची मती. अरे मरण्याची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती. अरे मरण्याची कोणाला भीती, आदर्श आमचे राजे शिव छत्रपती.
छत्रपती शिवाजी महाराज म्हणजे कोण? छ छत्तीस हत्तींचे बाळ असणारे, त्र त्रस्त मुघलांना करणारे, प परत न फिरणारे, ती तिन्ही जगाला जाणणारे, शी शिस्तप्रिय व वाणिज्य तेज, जी जिजाऊंचे पुत्र म महाराष्ट्राची शान, हा हार न मानणारे, रा राज्याचे चिंतक, ज जनतेचा राजा, ज्याने स्वतःच्या पराक्रमाने, धाडसाने, जिद्दीने.